काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सर्व भारतभर प्लेगची साथ सुरू होती. त्यात एकोणीसशे तीनमध्ये महाराष्ट्रात या साथीचा जोर फार वाढला. हा साथीचा रोग असल्यामुळे व उंदरापासून हा रोग पसरत असल्यामुळे लोक गाव सोडून शेतात झोपड्या बांधून राहत असत. या साथीने रोज हजारो लोक मृत्युमुखी पडत होते. त्यामुळे सर्वत्र हाहाकार उडाला होता. आजच्या जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात असलेल्या दाभाडी या गावातही साथ पसरू लागली. तसे गावातील बहुतेक सर्वच मंडळी गाव सोडून मोठी पूर्णा म्हणजे खडकपूर्णेच्या किनाऱ्यावर झोपड्या बांधून राहू लागली. परंतु त्यात थोड्या प्रमाणात का होईना, परंतु या प्लेगच्या साथीने प्रभावित झालेले काही लोक त्या ठिकाणी राहण्यास आले असावेत. त्यामुळे त्या वस्तीतही या साथीने आपले हात पसरण्यास सुरुवात केली. त्यामुळे तेथेही मृत्यूचे तांडव सुरू झाले. दाभाडी गावचे कृष्णा आचार्य यांचे कुटुंब म्हणजे त्यांची पत्नी, लहान तान्हा मुलगा व त्यांची आई हे सुद्धा या पूर्णेकाठी झोपडी बांधून राहत होते. ही साथ येण्यापूर्वीच कृष्णाचार्य हे देवाघरी गेले होते. एक दिवस कृष्णाचार्य यांची पत्नी या साथीने ग्रस्त होऊन सूर्योदयापूर्वीच तिचा करुण अंत झाला. जेमतेम आठ दहा महिन्याचे असणारे तिचे तान्हुले बाळ भुकेने व्याकुळ होऊन स्तनपान करण्यासाठी तिच्या अंगाला झोंबू लागले. आधीच कृष्णा गेलेला, त्यात आज सूनही आपल्या या तान्हुल्या बाळाला सासूच्या म्हणजे त्याच्या आजीच्या ओटीत घालून देवाघरी गेली. काय अवस्था झाली असेल या कृष्णाचार्यांच्या वृद्ध मातेची. परंतु अशाही परिस्थितीत छातीवर दगड ठेवून रामरायावर श्रद्धा ठेवून व मोठे धैर्य धारण करून वंशाचा हा दिवा तरी तेवत राहावा, हा तान्हुला बाळ जिवंत राहावा, याला तरी या साथीची लागण होऊ नये म्हणून तिने रामरायाची करुणा भाकली आणि या तान्हुल्या नातवाला झोळीत गुंडाळून जवळच असलेल्या विहिरीजवळ आणून ठेवले आणि हे करुणासागर रामराया, आता तूच याचं रक्षण कर बापा, अशी गहिवरून प्रार्थना करून एक वेळ परत शेवटचं त्याचं मुखावलोकन करून आपल्या झोपडीत परतली. तिलाही या साथीने ग्रासलं होतं. घटकाभरातच तिनेही प्राण सोडला.
भुकेने व्याकुळ झालेलं ते तान्हुलं बाळ हंबरडा फोडून रडू लागलं. या जगन्नाटकाचा सूत्रधार असलेल्या त्या परमेश्वराची योजना वेळेआधी कुणालाच कळत नाही. ती आपणास कशी कळावी? हा संसार दुःखमूळ आहे, नश्वर आहे, असं सर्वच संत एकमुखाने सांगत असतात. या प्रपंचात कन्या, पुत्र, पौत्र, कलत्र या सर्वांचेच आपण केवळ त्या जगन्नियत्याने नेमलेले विश्वस्त मात्र आहोत आणि केवळ विश्वस्त म्हणूनच या सर्वांचा सांभाळ आपणाला करायचा असतो व तोही त्या परमेश्वराची इच्छा आहे तोपर्यंतच. हे विश्वस्त पद त्याने कधी आणि कुणाकडे सोपवावं हे सर्वस्वी केवळ त्याच्याच हातात असते. कृष्णाचार्यांच्या या तान्हुल्या बालकाचं चरित्र अवलोकन केलं म्हणजे ही गोष्ट, हे तत्त्वज्ञान कुणाच्याही सहज लक्षात येईल. बाळकृष्णपंत भारजकर नावाचे एक सद्गृहस्थ आपल्या घोड्यावर बसून त्याच बाजूने जात होते. त्यांनी या तान्हुल्या बालकाचा टाहो ऐकला आणि आवाजाच्या दिशेने विहिरीजवळ येऊन पाहतात तो झोळीत घालून ठेवलेला आणि एकसारखा टाहो फोडीत असलेला हा बाळ. त्यांनी लगेच त्याला उचलून कडेवर घेतलं. प्रेमाची ऊब मिळताच त्याचे रडणे पूर्णपणे थांबले. त्याला हाताने कुरवाळीत जवळपास असलेल्या या झोपड्यांमध्ये हा बाळ कुणाचा म्हणून त्यांनी चौकशी केली तेव्हा तो दाभाडीच्या कृष्णाचार्यांचा मुलगा असल्याचे कळले. त्यांच्या झोपडीत जाऊन पाहतात तो काय, त्याची आई आणि आजी दोघीही मृत्यूच्या स्वाधीन झालेल्या. बाळकृष्ण पंतांना त्या बालकाविषयी अत्यंत करुणा व वात्सल्यभाव निर्माण होऊन ते त्याला आपल्या घरी घेऊन आले. त्याला जवळपासचं नातेवाईक असं कोणीच नव्हतं तेव्हा त्यांनी आणि घरातील सर्वांनी त्याचा प्रेमाने सांभाळ केला. पुढे पाच सहा वर्षाचा झाल्यावर त्याचा व्रतबंध संस्कारही केला. टेंभुर्णी, दाभाडी ही गावे साखरखेर्ड्याचे राजाभाऊ देशपांडे, देसाई देशपांडे यांच्या वतनाची होती. ते या गावी आले म्हणजे अधूनमधून भारजकरांकडे येत असत. त्यांचेही या बालकावर प्रेम जडले. पुढे शिक्षणासाठी म्हणून देसाई या मुलाला आपल्या घरी साखरखेर्ड्याला घेऊन आले. असो. साधकहो, तीर्थस्वरूप कृष्णाचार्यांचा हा तान्हुला बाळ तीर्थस्वरूप गंगामाईचा पाचवा पुत्र कसा झाला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.